सिमेंटच्या मलब्याखाली दबून एका नऊ वर्षीय चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू. पुसद तालुक्यातील आमदरी या गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. एक सिमेंटचा ट्रक एका जिल्हा परिषद शाळेच्या बाथरूममध्ये घुसल्याने एका नऊ वर्षीय चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शीतल पांडुरंग किरवले असे सदर मुलीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील आमदरी येथे सकाळी अकरा वाजता शाळेमध्ये प्रार्थना झाल्यानंतर सर्व लहान मुले ही वर्गात गेली, परंतु शीतल ही चिमुरडी लघुशंकेसाठी बाथरूममध्ये गेली असता अचानक ट्रक क्रमांक एम एच दहा सी आर सत्याहत्तर अकरा हा सिमेंट ट्रक पुसदकडून नांदेडकडे जात असताना अचानक आमदरीजवळ आल्यानंतर तो नियंत्रण सुटून शाळेच्या बाथरूममध्ये घुसला. त्यानंतर शाळेची बाथरूम ही कोसळली आणि त्या मलब्यामध्ये ती चिमुरडी अडकली, परंतु मुलगी मलब्यात अडकली असल्याची बाब कोणाच्याही लक्षात आली नाही. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता मुलीचे आई वडील हे काम करून घरी आल्यानंतर मुलगी शाळेतून घरी आली नसल्याचे त्यांना दिसले. त्यानंतर सदर मुलीचा शोध घेणे सुरू केले असता सदर मलब्याखाली मुलगी आढळून आली. सदर मुलीला तातडीने बाहेर काढले असता मुलगी मृत असल्याचे दिसले. त्यानंतर मुलीचे आई वडिलांनी एकच टाहो फोडला. सदर लहान मुलगी ही प्रार्थना झाल्यानंतर वर्गात गेली नाही, ही बाब शिक्षकांच्या लक्षात कशी आली नाही? तसेच मुलगी सकाळी अकरा वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत शाळेत हजर नाही, ही बाब सुद्धा लक्षात कशी आली नाही, असे प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहे. तसेच शाळेच्या शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे मुलीचा जीव गेल्याने त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर ट्रक आणि ट्रक चालकाला खंडाळा पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे.